नमस्कार. आजची मोहीम चालू झाली आहे श्री भीमाशंकर ते श्री शिवनेरी.
शिवनेरी.
तर आजचा हा पहिल्या दिवसाचा मुक्काम औपे या ठिकाणी होता. तिथून आता वरसुबाई मार्गे आपण श्री शिवनेरी गडाकडे निघालो आहोत. आपल्याला वाटेत एक धारकरी भेटलेत, त्यांना विचारूया या मोहिमेचा अनुभव, या मोहिमेबद्दल त्यांचं काय मत आहे. नमस्कार.
नमस्कार दादा.
आपण कोणत्या विभागातून आहात?
मी परभणी विभाग.
आपलं नाव?
माझं नाव घनश्याम महादेव गिरी.
आणि ही कितवी मोहीम आहे तुमची?
ही माझी चौथी मोहीम आहे.
कसं वाटतं या मोहिमेत सहभागी होऊन?
खूप छान, खूप आनंद आहे. या मोहिमेचं हे जे 4 दिवसाचे जे सुख आहे, हे सुख स्वर्ग सुखापेक्षाही चांगलं आहे. ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज यांनी जो रस्ता दाखवला त्या रस्त्याने चालत चालत आज या दुसऱ्या दिवसाच्या मुक्कामापर्यंत आलेलो आहे.
आणि साधारण आपल्या परभणी विभागातून किती धारकरी आले असतील?
परभणी विभागातून एकूण 2000 धारकरी.
अरे वा, खूप मोठी संख्या आहे.
होय.
जर या मोहिमेच्या माध्यमातून आपण जे करतोय प्रवास, त्या प्रवासाबद्दल तुम्ही काय सांगताय? म्हणजे 4 दिवस आपण पायी पायी प्रवास करतो, कशासाठी नेमका हा प्रवास कशासाठी?
हा जो प्रवास आहे, हा प्रवास करण्यामागचा उद्देश एकच आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या पद्धतीने राज्यकारभार केला, ज्या पद्धतीने जनतेला रयतेला सांभाळले, त्या पद्धतीने आपणही 100% नाही, कमसे कम 1% तरी या मार्गाने चालावे, हाच संदेश आम्ही या क्लिपच्या मार्फत देऊ इच्छितो.
आणि ज्यांच्या माध्यमातून म्हणजे आपले आदरणीय संभाजीराव भिडे गुरुजी, ज्यांच्या माध्यमातून या मोहिमा होतात, त्या गुरुजींबद्दल तुम्ही काय सांगाल?
होय, गुरुजी म्हणजे शिवतपस्वी. ज्या प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांना आम्ही एक हृदयामध्ये स्थान देतो, त्याच पद्धतीने गुरुजींना पण हृदयामध्ये स्थान देतो. सर्वप्रथम गुरुजी, नंतर बाकी. जो त्यांनी आदेश केला त्या आदेशाचं काटेकोरपणे पालन करणे हाच आमचं कर्तव्य आहे.
आणि या मोहिमेतल्या शिस्तीबद्दल तुम्ही काय सांगाल?
मोहिमेतली शिस्त म्हणजे एकदम एक नंबर. ह्या शिस्तीसारखी शिस्त कुठलीच नाही. वाऱ्या भरपूर केल्या पण मोहिमेसारखी वारी नाही आणि इथल्यासारखी शिस्त कुठंच नाही भेटणार.
आणि आपल्या विभागातून आता आलात तर आता यावर्षी 2000 आलेत, तर पुढच्या वर्षी जर जास्तीत जास्त संख्या करायची असेल त्यासाठी
होय. पुढच्या वर्षी कमसे कम या वर्षी 2000 आहेत, पुढच्या वर्षी 4000 घेऊन येऊ. आणि जो शिव आपला जो संकल्प आहे खडा पहारा यादी सुवर्णसिंह 32 मन सुवर्ण सिंहासन, या 32 मन सुवर्ण सिंहासनासाठी आम्ही कमसे कम एक 12 ते 13,000 जे धारकरी आपले तयार करण्याचा आम्ही संकल्प केलेला आहे.
ते 13,000 धारकरी येत्या मोहिमेत ते सुद्धा सामील होणार की नाही?
होय, होणार होणार.
अशा प्रकारे मग तुम्ही काम तुमचं वाढत जाणार आणि आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकतो.
होय.
या खडापाराच्या माध्यमातून शिवाजी महाराज, संभाजी महाराज जर प्रत्येक तरुणाच्या रक्तात धमन्यात जर बसवायचे असतील तर हे अशा प्रकारचे आपण जे उपक्रम राबवतोय ते उपक्रम राबवणे गरजेचे आहे.
होय.
धन्यवाद.
मोहीम ही करणे करणे
मोहीम हा मोठा मार्ग आहे मोहिमेचा.
हा.
जर तुम्ही मोहीम कराल तरच तुम्हाला शिवाजी महाराज, संभाजी महाराज नक्कीच.
समजून जातील. तोपर्यंत कुठली गोष्ट समजणार नाही आणि जोपर्यंत तुम्ही मोहिमेत सहभागी होत नाही तोपर्यंत ह्या मोहिमेचं काय सुख आहे हे बघायला भेटणार नाही.
नक्कीच. खूप खूप धन्यवाद तुमचे.
धन्यवाद.
जय श्रीराम.
जय श्रीराम.